नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. गेल्या काही दिवसापासून उकाड्याने हैराण असलेल्या पुणेकरांना काल ज्या दुपारनंतर अचानक आलेल्या अवकाळी पावसाने चांगलेच झोडपले. वादळ, वारा आणि विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे शहरात अनेक ठिकाणी झाडे पडली. शहरातील काही रस्ते पाण्याखाली गेली, तर वाहतूक कोंडी झाल्याने जे चाकरमान्यांचं धावपळ उडाली. पुणे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला शेवटचे दोन दिवस शिल्लक राहिले असतानाच पावसाने प्रचारसभा रद्द करण्याची वेळ राजकीय पक्षावर आली. तर अनेक ठिकाणी आपल्याला पूर परिस्थिती पाहायला मिळाली पुणेकरमध्ये आणि त्याचाच व्हिडिओ आपण समोर बघत आहोत.